पूर नियंत्रणासाठी जिल्हा परिषद सज्ज असल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरूद्ध पिंपळे यांनी सांगितलं. त्यांनी TV NXT मराठीशी बोलताना हे वक्तव्य केलं. पालकमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी यांच्या सूचना आणि समन्वयानं कोल्हापूर जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा बहात्तर प्राथमिक आरोग्य केंद्रासह कार्यरत झाली आहे. तसेच शालेय पातळीवर लसीकरण, युवतींसाठी विशेष लसीकरण हे तालुका आणि गाव पातळीवर केलं जाणार आहे. त्यासाठी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांना देखील सहभागी करून घेतलं जाणार असल्याची माहिती पिंपळे यांनी दिली. ऐकूयात ते काय म्हणाले.
संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील सर्व आरोग्य यंत्रणा सज्जता पूर्वतयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये औषधे आहेत, त्याच्यामध्ये मनुष्यबळ आहे आणि ज्याच्यामध्ये वाहनांचा म्हणजे वा वाहतुकीचा विषय आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ज्या म वाड्यांना पाड्यांना पावसाळ्यामध्ये रस्ता बंद होतो अशा ठिकाणच्या गरोदर मातांना आधीच आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करून त्यांची सु सुरक्षित प्रसूती होईल, तसेच तिथल्या बालकांचं व्यवस्थित लसीकरण होईल याकडे लक्ष दिलं जाणार आहे. पूरपरिस्थितीच्या कालावधीमध्ये सर्पदंश आणि श्वानदंशाचे रुग्ण वाढू शकतात, तर अशा सर्व लसींचा पुरवठा मुबलक प्रमाणामध्ये आपण प्राथमिक आरोग्य केंद्राला केलेला आहे. याबरोबरच साथरोग पसरू नये यासाठीची जी आवश्यक उपाययोजना आणि औषधी उपलब्धता आहे ती उपलब्धता ग्रा जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामार्फत आपण करून घेतलेली आहे. याबाबतीतलं प्रशिक्षण हे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका आणि समुदाय आरोग्य अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. भुदरगड तालुक्यातील करवीरमधील राधानगरी, गडहिंग्लज, चंदगड या भागातील जे वाड्या वस्त्या जिथं दुर्गम आहेत आणि जिथं रस्ते नाहीत अशा ठिकाणी आमच्या आशा स्वयंसेविका पोचतात आणि अशा ठिकाणी त्या कुटुंबाचं समु समुपदेशन करून त्यांना पूर परिस्थिती किंवा दुर्गम परिस्थिती निर्माण झाल्यास प्राथमिक आरोग्य केंद्राकडे उपचारासाठी आणि पुढील मार्गदर्शनासाठी आम्ही प्रेरित करण्यासाठी आशांना सूचना दिलेल्या आहेत. आमचा माननीय आरोग्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून हे एच पी व्ही लसीकरणाचा एक कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये सोळा ते चोवीस वर्ष वयोगटातील मुलींना आम्ही लसीकरण देणार आहोत. तर या लसीकरणाच्या अंतर्गत एच पी व्ही लसीकरण सर्व मोठ्या शाळांमधून या शंभर दिवसामध्ये आम्ही घेणार आहोत.
तरी कुठे संपर्क?
तोही आहे दहा सत्याहत्तर टोल फ्री नंबर आहे, त्याच्याबरोबरच एकशे चार हा आमचा आरोग्य विभागाचा टोल फ्री नंबर आहे. आरोग्य विभागाच्या कुठल्याही अडचणी असतील, मग ते औषध गोळ्या मिळण्यामध्ये, डॉक्टरांच्या उपलब्धतेमध्ये, संस्थेच्या कामकाजाबाबतीत किंवा इतर काही आरोग्यविषयक अडचणी किंवा माहिती जर घ्यायची असेल तर फक्त एकशे चार क्रमांकाला जर डायल केलं तर ती संपूर्ण माहिती एकशे चार टोल फ्री क्रमांकामार्फत दिली जाते.